पण ह्या ह्या फेस्टिवलला आम्ही कुठंही कोणीही असू दे, तर ह्या फेस्टिवलला आम्ही इकडे येतो, सगळे एकत्र आईला, पप्पांना, सगळ्यांना मदत करतो घर सगळं सारवण्यासाठी किंवा जे काय असेल छोट्या मोठ्या गोष्टी, सगळेजणं फुल फॅमिली मिळून हे सगळं पूर्ण फेस्टिवल जे आहे ते सगळेजणं एकत्र एक एक होऊन आम्ही साजरा करतो.
ही आता आमची पिढी जी आहे ती आम्ही ही परंपरा पुढे घेऊन चाललो आहे आणि याच्यानंतर आमची पण अजून पुढचे म्हणजे आमची मुलं, आमच्या मुली ह्या पण ही परंपरा पुढे घेऊन चाललेले चाल चाल चालतील पुढे अशी अपेक्षा आहे. तर जे म्हणजे आम्ही दोन्हीही म्हणजे एक मॉडर्नायझेशन आणि कल्चरल ट्रॅडिशनल ते दोन्हीही आम्ही जपतो आहे आणि पुढच्या पिढीने पण हे जपायला पाहिजे अशी माझी तरी अपेक्षा आहे. तर.
जत्रेची सांगता देशमुखांच्या वाड्यात होत असते. पहिला अक्षता अक्षता होम अमृतिंगची पूजा असते, होम होमविधी होतो आणि काल.